खर तर स्वप्नील चौधरी नावाचे कवी खूप सुंदर लिहितात की किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, आणि वाहता वारा वसूल करतो का कुणाकडून भाडं? लिटरभर पाण्याचा काय सांगते भाव नदी, लिटरभर पाण्याचा काय सांगते भाव नदी, किती ॲडव्हान्स मागता ढग पाऊस पाडण्याआधी. किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात, किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात, आणि चोचीत मावेल तेवढंच घ्यावं पक्षी कुठून शिकतात. प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईट बिल धाडत नसतो, प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईट बिल धाडत नसतो, आणि कधी रविवारची सुट्टी घेऊन जगात अंधार पाडत नसतो. हलका वाघ भारी वाघ, हलका कोल्हा भारी कोल्हा, अशी असतात का त्यांच्यात ही नाती? हलका वाघ हलका कोल्हा, हलका वाघ भारी कोल्हा, अशी असतात का त्यांच्यात ही नाती? आणि एक बी उगवायला किती चार्ज घेते माती? किती हरणी पोटात स्त्रीलिंगी गर्भ आहे म्हणून अबॉर्शन करतात, किती हरणी पोटात स्त्रीलिंगी गर्भ आहे म्हणून अबॉर्शन करतात, आणि किती ससे शर्यत हारल्यावर गळफास घेऊन मरतात. काही कळेल सर्वांना, कधी कळेल सर्वांना की निसर्गाने आपल्याला दिलंय, आपण निसर्गामुळं आहोत, आपण निसर्गामुळं आहोत, निसर्ग आपल्यामुळे नाही.